नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आमच्या इथे चिक्कूचं झाड आहे, जसं की मी पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं होतं, त्या झाडावरचे चिक्कू आपण काढणार आहोत. आता भाऊवरती चढला आहे तर तो तुम्हाला दाखवतो. बरेचसे चिक्कू आहेत ते आपण काढतोय, तर बघूया चिक्कू. हे बघा, बरेचसे चिक्कू झालेले आहेत आणि आता तयारी झालेले आहेत काही चिक्कू, तर आपण ते काढतोय आता. आणि काढल्यानंतर आपण ते आडीला ठेवणार आहोत. तर ते चिक्कू पिकल्यानंतरही दाखवू आम्ही, पण सध्या आता ते चिक्कू आहेत ते तयार झालेले चिक्कू आपण काढतोय. हा बघा, हा भाऊ चढलाय वरती चिक्कू काढण्यासाठी, ते चिक्कू काढलेले आहेत. बरेचसे चिक्कू आहेत.
आमचं 1000 झाले. तुम्ही करत नाही तर
काही चिक्कू आहेत ते आपण झेल्याने, गावाकडं आंबे काढण्यासाठी झेला असतो त्याने देखील काढतो, पण आता सध्या हातात येतात चिक्कू म्हणून आपण हाताने काढतोय.
1000 आहेत आमचं.
इकडे पण चिक्कू आहेत आणि मोठा झाड आहे, बघू शकता. जवळजवळ 7-8 वर्षाच्या आसपास असेल हा झाड, 7-8 वर्ष झाले असतील.
गणप्याला दाखवा, याला गणप्याला दाखवा, गणप्याला दाखव.
मोठे चिकू झालेत.
बोल बारमाही आहे, बोल बोल ना. अरे बारमाही बोल.
आणि हा चिकू जो आहे तो बारमाही चिकू आहे. बघा केवढे चिकू झालेत. पावसात पण चिकू येतात आणि आता हिवाळा चालू आहे, तर आता हिवाळ्यात पण आता चिकू आलेले आहेत. तर आता सगळे जेवढे तयार झालेले चिकू ते आम्ही काढून घेतोय.
ही शेंगे.
आणि इथं साईडला शेवग्याच्या शेंगा पण आहेत, झाड आहे इथे, तर शेवग्याच्या शेंगा पण झाल्यात.
ए पिशवी घे ना खाली.
आणि सकाळी आम्ही शेंगा काढल्या होत्या, ती व्हिडिओ आम्ही काढलेली नाही, पण तुम्हाला दाखवलं ह्याच्यामध्ये शेंगा झालेल्या आहेत वरती, शेवग्याच्या शेंगा.
अरे मेंटल पिक्क नाही
आणि इथे चिकू आम्ही काढतोयच, त्याचबरोबर इथे आमच्या अंगणामध्ये आंब्याचं झाड आहे, तर त्याच्यावरती किती कैऱ्या आंबे आता झालेले आहेत, कैऱ्या झालेल्या आहेत ते तुम्हाला दाखवतो.
थांब, ह्यांना जाऊ दे दोघांना.
हे बघा, हे बघा, अक्षरशः त्याच्या फांद्या आहेत त्या खाली आलेल्या आहेत, एवढे आंबे लागलेले आहेत. हे बघा. आणि हा जो कलम आहे
काय केलास तू?
तो दरवर्षी येतो, त्याला ते आंबे लागतात. आणि बघा केवढे आंबे झालेले आहेत, मोठे, खूप मोठे आंबे झालेले आहेत. आणि बघा त्याच्या फांद्या अक्षरशः वाकलेल्या आहेत खाली.
त्यातले काढ फाटल.
बरेचसे आंबे आहेत ते गळून पडले आणि जेवढे आता राहिलेत ते आता पिकतील थोडे दिवसात. त्यावेळेला आम्ही व्हिडिओ नक्की बनवू याची, त्यावेळेला आम्ही अपलोड करू, तेव्हा तुम्ही बघा हा व्हिडिओ.
तेव्हा केवढे आंबे झालेत मोठे.
ऐक ना, तुला त्याला घेऊन जा ना, ते चमचा पण. हा विपुलला दिसतोय का नाही? मी काय वरनं बोलू?
हा इथे आपला पेरूचं पण झाड आहे, पण आता पेरू लागलेलं नाही आहेत.
काढतो इकडून हा करतो.
हा पेरू आहे तो साधारणतः पावसामध्ये याचे पेरू धरतात.
जरा बोल, तुझा काय आवाज जाणार का? तू दिसणार नाही.
माझा आवाज कसा येतो बघू.
हा बघ कसा आहे तो. आता एवढा विपुलला काय काय बोलला त्याचा बोल काहीतरी.
वरती जा अजून, वरती आहे चिकू.
जातोय वरती.
हा बघा आता वरती शेंड्यात गेलाय भाऊ. आता वरचे चिकू राहिलेले आहेत, जे तयार झालेले आहेत तो काढतोय तो आता. आणि आमच्या वाडीतली पण पोरं आलेत बघा इथे. ते तिघेजण बसलेत आणि बघतायत चिकू कसे काढतायत ते.
चालू बंद झाले.
यावर्षी खूप चिकू धरलेले आहेत बघा, फांद्या पण खाली आलेल्या आहेत चिकूच्या. आणि हे चिकू आहेत ते मोठे झाल्यानंतर खारुताई येतात आणि चिकू खातात.
फांदी हल्ली, फांदी नाही हल्ली पाहिजे.
तर त्यामुळं आम्ही ह्यावर्षी चिकू काढण्याचा हा एक प्रयत्न आहे आमचा. तर बघा तुम्ही इकडे या साईडला पण चिकू भरपूर आलेले आहेत.
तिथल्यावर झाड खातो कितीच भाऊ. हा तुला आणि निघा, चालू पडा. हो आता मी काय खाली येऊ शकत नाही ना लगेच. आय हा इकडे पण काढतोय.
आणि आता थोडेफार आम्ही चिकू काढलेले आहेत वरती, झाडावरतीच काढलेले आहेत भावाने. तर ते आपण बघूया आता किती चिकू त्याने काढलेत. पिशवी घेऊन गेला होता वरती तो, ते आपण बघूया आता किती चिकू काढलेत ते. तो आता खाली उतरतोय, बघूया आता तो उतरतोय. ती बघा पिशवी, त्याने एवढे चिकू काढलेले आहेत.
शिवणाऱ्याच्या पुढे आता आम्हाला नको, एकसारखा जायला त्रास होतो आम्हाला.
ते आता तो उतरतोय खाली, तर बघूया आपण आता त्याने किती चिकू काढलेत ते.
शिवणारी तू बोलवतोस, नेतेस तरी आम्हाला काय पाहिजे? आम्ही आता लांबची करणार.
हे बघा एवढे त्याने चिकू काढलेले आहेत. आणि इथं काका पण आलेत चिकू किती काढले ते बघायला. तर आता उतरतोय त्याच्यामध्ये टपामध्ये, तर बघा आता किती चिकू काढलेत ते त्याने. एवढे चिकू आम्ही काढलेले आहेत. आणि बघू शकता चिकूची साईज केवढी आहे, एवढी मोठी साईज आहे. आणि सगळे चिकू जे आहेत ते तयार झालेले आहेत,
माझ्या गणप्याला घे, गणप्याला घे, गणप्याला शिल्प्याला येऊ दे.
मोठे असे चिकू आहेत.
हे शिल्प्याला
आणि हा जो चिकू आहे तो आम्ही कलम म्हणून लावला होता, कलम लावला होता. ते आता हे चिकू जे आहेत साधारणतः गावठी चिकूपेक्षा मोठे चिकू आपल्याला पाहायला मिळत आहेत. एवढे आम्हाला चिकू भेटलेले आहेत. आता जे झाडावर चढून, चिकूच्या झाडावर चढून आपण बाकीचे चिकू जे आहेत ते काढलेले आहेत. आणि आता बाकी वरती उंचावरची जे चिकू लागलेले आहेत ते आपण आता झिलाने काढणार आहोत. हा बघा झिला, कशा याची रचना केलेली आहे या झिल्याची. तर हे दोन टोक लावलेले आहेत, ह्याच्यामध्ये चिकू जे आहे ते अडकवून ओढला जाईल खाली. तो ओढल्यानंतर चिकू जे आहे ते ह्या झिल्यामध्ये अलगद खाली येईल. तर तो आपण नंतर खाली घेऊन काढून घ्यायचा आहे. तर आता भाऊ काढतोय, तर तुम्ही बघा कसे झिल्याने चिकू काढतोय ते. आता त्याने झिल्यामध्ये एक चिकू जो आहे तो घेतलेला आहे. तो बघा, हा एक चिकू त्याने काढलेला आहे झिल्यामध्ये आणि तो अलगद त्या झिल्यामध्ये आलेला आहे. तर झिल्यामध्ये आपण चिकू का काढतो याचं कारण पण आहे. जर चिकू खाली पडला आणि जर आपण त्याला पिकायला जर ठेवलं तर तो खराब होतो नंतर खाली पडल्या कारणाने. तर यासाठी आपण जे चिकू आहेत ते झिल्यामध्ये काढतो का जेणेकरून त्यांना चांगल्या प्रकारे आपण पिकवू शकतो. हे दोन चिकू त्याने काढलेले आहेत. आता तिसरा चिकू जो आहे तो काढतोय. तीन चिकू काढलेले आहेत आतापर्यंत. आणि ते बरेचसे आपण चिकू काढलेले आहेत त्याच्यामध्ये.
झाड आहेत.
आता असेच आपण बाकीचे जे चिकू आहेत ते काढून घेणार आहोत.
माझी नमस्कार नाही, माझ्या बाईचा देवाची नमस्कार नाही.
तर मित्रांनो, आपण बघितलं हा चिकूचं झाड आहे माझ्या पाठीमागे. तर या चिकूच्या झाडावरून आपण बरेच सारे चिकू आपण काढलेले आहेत. तर चिकूंची साईज पण आपण बघितली आणि गावठी चिकूपेक्षा हे चिकू जे आहेत ते मोठे आहेत, तरी आपण बघितलं. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला कुठे आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.